सोनम का पूनम? पूनम. नमस्कार मित्रांनो, ही आहे आपली पूनम पांडे आणि स्वागत आहे आपणा सर्वांची पुन्हा एकदा या रंधे भैय्या शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवरती. आणि लवकरच मित्रांनो, एकच मिनटं, लवकरच तुम्ही असं सुद्धा म्हणणार की रंधे भैय्या शेळीपालन आणि मेंढीपालन फार्म. याच्यामागं कारण असं आहे की आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो मी, शेळीपालन करावं की मेंढीपालन करावं, शेळीपालन चांगलं की मेंढीपालन चांगलं, दोन्हीही बाजू सांगणार आहे. वाईट बाजू कोणती, चांगली बाजू कोणती, शेवटी दोन्हीमधला डिफरन्स काय, फायदा काय, तोटा काय, दोन्हीही सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा अशी माझी इच्छा. चला तर मग मित्रांनो, मार्केटमध्ये काय असतं, बऱ्याच वेळेस कोणी शेळीपालन करतं, कोणी मेंढीपालन करतं. तर जे शेळ्यावाले आहे का ते म्हणते नाही नाही मेंढीचं काही खरं नाही, जे मेंढीवाले आहे का ते म्हणते शेळीचं काही खरं नाही, अशातला विषय. कारण आता तुम्ही बघू शकता शेळ्यावाले काही कमी आहे का मार्केटमध्ये? अजिबात नाही. मेंढ्यावाले कमी आहे का? अजिबात नाही. मग श्रेष्ठ कोणतं? तर हा प्रश्न असा आहे मित्रांनो, एका नवरा बायकोच्या जोडप्यामध्ये श्रेष्ठ कोणता? जर संसार चालवायचा असला तर नवरा बी त्याच याचा लागतो आणि बायको बी त्याच क्वालिटीची लागती, तेव्हा तो संसार चालत असतो. म्हणजेच काय, आता विषय असा झाला, नेमकं मग मोह बी लग्न झालं नाही आणि मी मेंढी पालन केलं नाही, म्हणजे मला दोन्ही धंद्यातली एकच बाजू माहिती आहे, अशातला लफडा आहे. पण मी बाकीच्या लोकांच्या लग्नातून शिकलो की कोणाचं काय विषय असू शकतो, म्हणून मी काय शब्द वापरला, ह्यो श्रेष्ठ की त्यो श्रेष्ठ. दुसऱ्याच्या चुकीतून शिकणारा माणूस हुशार. आणि दुसऱ्याच्या मेंढी पालनातून मी शिकून घेतलं की नेमकं याच्यात विषय काय राहतो, नेमकं काय बुवा, नेमकं जाणून तर घेऊ. तर मी दोन्ही बाजू समजून तुम्हाला सांगणार आहे. छोटंसं लग्न केलं म्हणजे काय केलं, एक गर्लफ्रेंड पटवली, तशी गंमत आहे. छोटंसं मेंढी पालन केलं म्हणजे काय केलं, आपण बाळू मामा घेतला ट्राय करण्यासाठी की बाबा मेंढी पालनात आणि शेळी पालनात फरक काय. दोन गोष्टी सांगणार मित्रांनो मी. पहिले तर शेळी पालन करतोय तर शेळी पालनाची बाजू घेतो, मग मेंढी पालनाचं सांगतो तुम्हाला. सर्वप्रथम मित्रांनो, शेळी पालन परवडते का? शंभर टक्के परवडते. याच्यामध्ये दोन गोष्टीचा फायदा, दोन गोष्टीचं लक्ष ठेवावं लागतं आपल्याला. एक लक्ष म्हणजे काय, तुमच्याकडं अशा पद्धतीचे खनाळ जनावरं असायला हवेत, जातीवंत जनावरं असायला हवी. दुसरी गोष्ट म्हणजे काय, जातीवंत खनाळ जनावरं जरी असले तर तुम्हाला त्याच्यावर लक्ष देता आलं पाहिजे. जर तुम्हाला त्याच्यावर लक्ष देता आलं नाही तर ते तुमचं जनावर काही उपयोगाचं नाही. हा झाला दुसरा मुद्दा. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा, त्याला खिलाई पिलाई व्यवस्थित असेल तरच तुमचं काहीतरी होऊ शकतं. अदरवाईज एवढा सोपा धंदा शेळी पालनाचा नाही. कारण हे काय मशीन नाही, दोन दिवस बंद ठेवलं तिसऱ्या दिवशी चालू केलं. याला कंटिन्यू खुराक देणं आहे, सगळं काही विषय आहे. ज्या दिवशी बिमार पडलं त्या दिवशी तुम्हाला उपाय करणं आहे, उपचार करणं आहे. तर ह्या गोष्टी आहेत बघा. तर या सर्व गोष्टी तुम्ही समजून घ्या.
आता येऊयात मित्रांनो शेळीपालनाकडं. तर मित्रांनो शेळीपालन शंभर टक्के परवडते. शेळ्यांमध्ये विषय असा असतो की शेळ्यांमध्ये एक भेटायला तुम्हाला सहज भेटून जाते मित्रांनो. मार्केटमध्ये शेळी तुम्हाला सहज मिळते. तर मिळण्याचा विषय नाही की शेळी शेळी मिळेल का नाही मिळेल, शेळी शंभर टक्के मिळते मित्रांनो. कुठेही अवेलेबल होऊन जाते तुम्हाला. चांगल्या प्रकारची शेळी कोणत्याही फार्मवर भेटू शकते, एखाद्याच्या घरी भेटू शकते. आणि शेळीचा विषय असा असतो, एक शेळी तुम्ही आरामशीर कुठेही सांभाळू शकतात. आता शेळी सांभाळली तर लागवडीचा विषय जेव्हा येतो तर गावामध्ये एखाद्या कळपामध्ये बोकड असतो, तर तुम्ही ती शेळी लागवड करून आणू शकतात. त्याच्यानंतर मग तिचे दोन पिल्लं तुम्ही घरगुती सांभाळू शकता. ह्या हिशेबानं बघितलं तर शेळीपालन परवडतं. म्हणजे कसं, तुम्ही शेळी एक सिंगल शेळीसुद्धा सांभाळू शकतात, तिचे दोन पिल्लं आरामशीर होतात आणि ते दोन पिल्लं शेळी दिल्यामुळे शेळी भरपूर परवडते. तर आणखीन काय गोष्ट आहे, शेळीचे दोन पिल्लं मित्रांनो नाही जरी म्हटलं तरी एक सिंगल शेळी जर सांभाळली सध्याच्या काळामध्ये दोन पिल्लं तिचे दहा दहा हजार रुपयाला आज बी विकत्या. पण शेळी त्या मापाची क्वालिटीची पाहिजे, सांभाळणारा माणूस त्या मापाचा जातीवंत पाहिजे. कोणत्याही आयऱ्या गैऱ्याचं काम कोणतंही जनावर सांभाळण्याचं नसतं. या गोष्टी तुम्ही समजून घ्या. म्हणजे काय मला म्हणायचं काय आहे की तुम्ही एक सिंगल शेळी सांभाळली, पण मग आता तुम्ही बघू शकता एखादी म्हातारी आजी राहती, एखादी गृहिणी असती, एखादी ताई माई अक्का विचार करा पक्का असती, तर ती तिच्या शेळीची इतकी काळजी घेते की तिची पिल्लं एकदम तंदुरुस्त असतात. शी कामाला गेली तर तिकून थोडंसं गवत घेऊन येणार, कुठंतरी तिच्या धनीला सांगणार की धनी थोडासा पाला वगैरे तोडून आणा. तर अशा गोष्टी आहेत, त्याच्यामुळं त्यावेळेला शेळी पुरती. तोच विषय जर मेंढीमध्ये घेतला तर मेंढी ही एक पिल्लू देते शक्यतो, जी आपली गावठी असते. आता माझ्याकडं मी जेव्हा लाईनमधला माणूस आहे तर त्याच्यामध्ये काठेवाडी मेंढ्या असतात, नारी सुवर्णा मेंढ्या असतात. या मेंढ्या दोन दोन तीन तीन पिल्लं देतात. तर त्यावेळेला मग ते त्यांचं नियोजन करावं लागतं. तर हा विषय एक पहिला मुद्दा आपण दोन्हीमध्ये कॉमन घेतला. त्याच्यानंतर मेंढी सहजासहज तुम्हाला कोणाकडे चांगली मेंढी भेटत नाही, त्याला असं शोधून सापडून कुडून तरी भेटली तर भेटली, असा विषय असतो. आता याच्यामध्ये कुठेतरी बायसनेस येतोय असं मी म्हणणार नाही, पण मग दोन्ही तुम्हाला फोडून फोडून सांगणार आहे की शेळी पालनातला नफा काय. शेळी पालनातला नफा असाच आहे की तुम्हाला सहजपणे कुठंतरी शेळी भेटून जाते आणि बऱ्याच लोकांना शेळी कळते, तसं मेंढी बऱ्याच लोकांना कळत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे विकायला तुम्हाला शेळी फास्ट विकायला जमते, तशी मी सॉरी शेळी फास्ट विकायला जमते तशी मेंढी तुम्हाला विकायला थोडासा अडचण येऊ शकते. जो पक्का व्यापारी आहे, प पक्का शेतकरी आहे त्याला एवढी अडचण येणार नाही, पण ज्याला अनुभव नाही त्याला मेंढी विकायला अडचण येऊ शकते. मटणाला दोन्हीही चालते, पण व्यापारी लोक नवीन माणसाला फसवतात. तर असा विषय आहे बघा. तर अजून मी तुम्हाला थोडंसं फोडून सांगतो. आता बघा, चांगल्या क्वालिटीचं जनावर खरेदी करायचं म्हणल्यावर चांगल्या क्वालिटीचे पैसे द्यावे लागतात. त्या बाऱ्यात जर बघितलं तर शेळीसुद्धा चांगल्या मापाची जर असेल तर तिला पैसे वीस हजार द्यावं लागते, पंचवीस हजार बी द्यावं लागते. आता आपली ही दूधगंगा शेळी आहे मित्रांनो, ही दूधगंगा शेळीचे मला आज बी पंचवीस हजार रुपये द्यायला तयार आहे माणूस, पण मी देतो का शेळी? अजिबात नाही. तीस हजार म्हटला तरी तो देऊ शकतो, पण मला शेळीच द्यायची नाही. याच्या मागं कारण काय असतं की चांगल्या क्वालिटीची शेळी कोणी आपल्याला लक लागत असतं किंवा काय होत असतं त्या हिशेबानं सांभाळत असतं. तसंच मेंढीसुद्धा चांगल्या क्वालिटीची तुम्हाला कोणी असं लक लागेल असलं तर कोणी देऊ शकत नाही. हा, तिची पाठ विकतो आपण किंवा काय ते नॉलेज घेतो ती गोष्ट वेगळी, पण एखादं चांगलं जनावर सांभाळत्या वेळेस शेळी का परवडती? शेळी एकतर शांत जात असते बघा, आणि शेळी शांत असल्यामुळं माणसाच्या डोक्याला ताण होत नाही. त्याच्याच जागेवर जर मेंढी घेतली तर मेंढीचा आवाज इतका कर्कश असतो की ते एखाद्याला अजिबात आवडत नाही. तर ह्या गोष्टीसुद्धा आहे. ज्याला ते कर्कश आवाज झेलण्याची ताकद असेल तो शंभर टक्के त्या मेंढी पाळू शकतो. मेंढीचा आवाज खूप कर्कश असतो. पण मग नफ्याची गोष्ट केली, पिल्लं वाढण्याची गोष्ट केली तर दोन्ही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, शेळीचं पिल्लू जे असतं ते तीन महिन्यामध्ये वीस किलो करायला खूप मेहनत लागते. पण मग दोन पिल्लं जर असले तर दहा दहा किलो झाले तरी दोन्ही वीस होतात. त्याच्यामुळं आणि मेंढीचं पिल्लू तीन महिन्यामध्ये वीस किलो आरामशीर होतं. जेवढी मेहनत याला घेतली तेवढी मेहनत त्याला करावं लागत नाही. तर मेंढीचं पिल्लू हे फास्ट वाढतं. पण त्याच्यामध्ये विषय कसा आहे, शेळी ही कमी क्वांटिटीमध्ये केली तरी नफा एकदम मापामध्ये आपल्याला मिळतो. तसं मेंढीचा विषय असा आहे, मेंढी ही क्वांटिटीमध्ये करावं लागते, त्यावेळेला फायदा हा व्यवस्थित दिसतो आपल्याला. जर क्वांटिटी अशी मनासारखी क्वांटिटी नसली तर नफा मनासारखा होत नाही मेंढीमध्ये, हा विषय आहे. मेंढ्या मित्रांनो खाद्यपदार्थाच्या बाबतीमध्ये जर विचार केला आपण तर ज्या शेळ्या असतात ह्या शेळ्या मित्रांनो शलका माल खातात किंवा वरचा माल झाडपाला खूप खातात. शेळीला झाडपाला खूप लागतो, लागतोच. नुसतं मुरघास, नुसता तुरभुसा किंवा याच्यावर शेळीपालन करायला गेले तर कुठंतरी अवघड जातं. पण मग एक दोन तीन झाडपाले केले, एखादा घास लावला तर जबरदस्त जमतं. तसं मेंढीचं कसं आहे खाद्यपदार्थाच्या बाबतीत, मेंढी ही काही पण खाते, काही पण म्हणजे तुम्ही तिला माती सोडून सगळंच खाते. त्याच्यामुळं खाद्याच्या बाऱ्यात जर बघितलं तर एखाद्या ठिकाणी डोंगर डोंगराचं रान असलं त्या ठिकाणी शेळी चरू शकत नाही, त्या ठिकाणी मेंढी खूप परवडते. आणि ज्या ठिकाणी खायला भरपूर आहे, रान भरपूर आहे, त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीची शेळी सांभाळायला परवडते एका मेंढीपेक्षा. म्हणजे दोन्ही जनावरं जे असतात ते ज्याच्या त्याच्या जागेवर जे ते चांगलं असतं. त्याच्यामुळं आपण कोणत्याही जनावराला श्रेष्ठ म्हटलं तर दुसऱ्याला आपण वाईट म्हणू शकत नाही, कारण ज्याचे त्याचे फायदे ज्याच्या त्याच्या ठिकाणी असतात. आता मेंढी एक पिल्लू जरी देत असली तरी ते तीन महिन्यामध्ये तुमचं दहा ते बारा हजार रुपयाला विकून जातं.
तसं शेळीचं असं असतं की तीन महिन्यात दहा हजार रुपयाला नाही विकणार, पण दोन पिल्लं दिलेले असले तर ते पाच पाच सहा सहाला बी विकले तरी त्यांचे दहा हजार रुपये होतात. म्हणजे येऊन एकच नियोजन होतं मित्रांनो. फक्त विषय असा आहे, नफा तोटा ज्याचा त्याचा वेगळा असतो. शेळीमध्ये आजार शक्यतो येत नाही, आला तर थोडंसं मेहनत घ्यावी लागते. आजार बऱ्याच वेळेस शेळ्यांमध्ये येतो. मेंढीमध्ये असं आहे, मेंढीमध्ये आजार खूप कमी येतात, पण आला तर अख्खचा अख्खा कळप बसत असतो. आणि ते दोन्हीमध्ये बी होतं, शेळीमध्ये बी होतं, मेंढीमध्ये बी होतं. पी पी आर होऊ शकतो, दुसरा कोणताही प्रॉब्लेम होऊ शकतो. तर या गोष्टी आहेत. मग तुम्ही जर मला शेवटी जर विचारशाल की शेळीपालन बरं की मेंढीपालन बरं, मी तुम्हाला सांगन दोन्हीही ज्याच्या त्याच्या ठिकाणी व्यवस्थित आहे. तुम्हाला बघायचं आहे, तुम्ही शेळीला व्यवस्थित चारा पाणी खुराक नियोजन जर देत असेल तर शेळी तुम्हाला कधीही परवडते. जर तुम्ही मेंढीला चारा पाणी खुराक देत असाल तर तुम्हाला मेंढी कधीही परवडते. कारण विषय असा असतो, जो तो ज्या त्याच्या त्या ठिकाणी योग्यच असतो, फक्त आपल्याला नियोजन बघावं लागतं. ज्या ठिकाणी डोंगराळ भाग आहे त्या ठिकाणी शेळीला थोडासा तकलीफ असते, पण मेंढी डोंगरामध्ये पावसाळ्यात, भर पावसाळ्यात मेंढी डोंगरामध्येच चरते. दुसरी गोष्ट, आजाराच्या विषयी जर बाबतीत जर म्हटलं आपण तर आजार दोन्हीला सारखेच येतात मित्रांनो. असं आपण म्हणू शकत नाही की हिला येत नाही तिला बी येत नाही. शेळीला बी आजार येतो, मेंढीला बी आजार येतो. फक्त एवढं आहे, प्रमाण कमी जास्त होऊ शकतं बऱ्याच वेळेस. एखादा आजार शेळ्यांना जास्त येऊ शकतो, एखादा आजार मेंढीला जास्त येऊ शकतो. तर हा विषय असतो. त्याच्यानंतर शेळी मेंढीमध्ये मेन फरक आता आपण उ उत्पन्नाचा जर घेतला तर मित्रांनो तोच विषय आहे. एका शेळीचं पिल्लू तुम्ही दोन पिल्लं जर दिले तर पाच पाच हजाराला विकले तर दहा हजार होतात. आणि एका मेंढीचं पिल्लू जर बघितलं तर ते वेट गेन एवढं फास्ट करून जातं की ते एकलंच नऊ दहा हजार रुपयाला विकून जातं. तर इकडं जिथं तुम्हाला दोन जनावर सांभाळायचं तिथं एक सांभाळावं लागतं, पण त्याचे नफे तोटे वेगळे असतात. आता ॲक्च्युअलमध्ये मेंढी पाळल्यानंतर तुम्हाला कळतं की नाही बाबा हे आपल्याचं बसचं बात नाही आहे, किंवा शेळी पाळल्यावर कळतं की नाही बाबा शेळी पाळण्याचं आपल्या बसचं बात नाही. पण ज्या माणसानं दोन्ही केलं त्याच्या बसचं बात सगळीच राहते, त्याच्यामुळं काही विषय नाही. मेंढी कुठं परवडती? मेंढी त्या ठिकाणी परवडते ज्या ठिकाणी खूप असा लिमिटेड चाऱ्या असतात आणि त्या ठिकाणी मेंढी चारा खाऊ शकते, अशा ठिकाणी मेंढी खूप परवडते. शेळीचं कसं असतं, शेळीला शलका माल लागतो, झाडाचा डहाळा लागतो, झाडपाला लागतो. हा बंदिस्त केली तर शेळी मग तुरू भुसा, हरभरा भुसा, मेथी घास, दशरथ घास, पावण्या गवत याच्यावर राहू शकते, आरामशीर राहू शकते. पण तिथं बी तिला लागतंच, झाडपाला लागतोच. त्या ठिकाणी जर मेंढी बघितली तर मेंढीसुद्धा त्या गवतांवर राहू शकते आणि शंभर टक्के व्यवस्थित राहू शकते. पण शेळीचे आजार ओळखणं थोडंसं सोपं आहे मेंढीपेक्षा, कारण शेळी ही कधीही वेगळी उभा राहते, चारा नाही खाल्ला तर कधी. मेंढी अशी गुच्छामध्ये उभा राहते, ग्रुपमध्ये उभा राहिल्यामुळं काय होतं, ग्रुपमध्ये शेळी मेंढी उभा राहिली ती मेंढी खाली मान घालून उभा राहते, त्याच्यामुळं मेंढी थोडंसं आजारपण हे ओळखणं थोडंसं वेगळं आहे. हा, पण तुम्ही जर विचारलं मला शेळीपुरती का मेंढीपुरती, तर दोन्हीही त्याच्या त्याच्या जागेवर एकदम व्यवस्थित आहे. तुम्ही कोणताही करा, तुम्हाला दोन्हीही परवडन, पण करणारा जातीवंत लागतो. आणि दोन्हीमध्येही कसल्याही प्रकारची अडचण आली तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये, तुम्हाला रिप्लाय करू. शेळ्या तर भरपूर परवडतात, आता मी स्वतः करतोय त्याच्यावरून मी सांगू शकतो. मेंढ्या बी भरपूर परवडतात, मी करतोय म्हणून तुम्हाला सांगू शकतो का मेंढीसुद्धा परवडती. ज्याच्या त्याच्या ठिकाणी जे ते माल जशा पद्धतीनं बघितला जातो, वातावरण बघितलं जातं त्या हिशोबानं. मी पहिलेच बोललो, मेंढीवाला म्हणून मेंढी श्रेष्ठ, शेळीवाला म्हणून शेळी श्रेष्ठ. पण माझ्या मते जर बघितलं तर नवरा बी तेवढाच महत्त्वाचा आणि बायको बी तेवढीच महत्त्वाची. तशी गंमत या शेळीची आहे. शेळी तेवढीच महत्त्वाची शेळीवाल्यासाठी, मेंढी तेवढीच महत्त्वाची मेंढीवाल्यासाठी. तर तुम्ही फक्त तुमचं नियोजन बघा, तुम्हाला काय जमतं, तुमचं चारा, तुमचं वातावरण काय म्हणतं, शेळी टिकन का मेंढी टिकन आणि खायला गबाळं कोणतं आहे त्या हिशोबानं तुम्ही बघायचं. बाकी love you all, bye bye. शेळ्या खरेदी करायच्या असल्यास मला संपर्क करा. मेंढ्या खरेदी करायच्या असल्यास काठेवाडी मेंढ्या जर लागत असेल, निजामपुरी काठेवाडी, तर त्याही ख आपण देऊ शकतो, त्याच्यातही काही विषय नाही आहे. पण नियोजन करायसाठी शंभर टक्के कॉल करा, बाकीचं काही करा नका करू. अडचण आली तर शंभर टक्के रंधे भाईला डोळे झाकून विश्वास ठेवा. Love you all, bye bye. तर माझ्या मते तर दोन्हीही ज्याच्या त्याच्या ठिकाणी श्रेष्ठ आहेत. फक्त आपण बघायला पाहिजे की आपलं वातावरण काय आहे. करणारा शेळीत फायदा मिळवू शकतो आणि मेंढीत फायदा मिळू शकतो, असा विषय आहे. Love you all, bye bye. दुसरी एक गोष्ट म्हणजे समाज. समाजामध्ये मित्रांनो आमच्या इकडं आता मी शेळ्या का ठेवलेल्या आहेत, तर ह्या शेळ्या जर मी शेळ्याच्या जागेवर मेंढ्या जर इथं बांधावर आणून बसवल्या तर लोकांचं असं म्हणणं असतं की एकदा मेंढी चरली की मग आमची जनावरं चारा खाणार नाही. तसं शेळीचं कसं असतं, शेळी शलका माल खाती, शलका माल खाल्ल्यामुळं खाली तिला पुन्हा फुटवे फुटणार, पुढं तो पाला रेग्युलर येत राहणार. तसं मेंढीचं नाही, मेंढीना एकदा खरडून हाणलं का पद्धत तिथं फक्त मातीच राहणार, महिना दोन महिने चारा यायचा विषय राहत नाही. त्याच्यामुळं मग लोकं थोडं मेंढ्यांना टाळतात आणि पाळणाऱ्याला तर ती परवडती, पण मग आजूबाजूचा समाज नाही म्हणायला लागल्यानंतर पाळणारा बी ट्रेसमध्ये येतो. तर त्या गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या आहेत की तुम्ही तुमचं वातावरण बघणं म्हणजे काय, आपला समाज आपल्याला स्वीकारेल का मेंढ्यासोबत. बंदिस्त करू लागले तर मग तिथं तर कोण आपला बाप नाही, तिथं टेन्शनच नाही. पण ज्या वेळेला तुम्ही सगळंच बघून करताय, आता हे बघा बिटल क्रॉसची पाट आहे, पण मग असं जनावरसुद्धा असलं ना तर शेळीसुद्धा ऐकत नाही, अशा गोष्टी आहे बघा. Love you all, bye bye. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रंधे शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Bye bye.